एक लाख भाविकांच्या उपस्थितीत आणि चांगभलच्या गजरात हा श्री ज्योतिबाचा तिसरा खेटा संपन्न झाला. आज भाविकांनी श्री ज्योतिबाला पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला. तिसऱ्या खेट्याच्या निमित्ताने भाविकांनी ज्योतिबा डोंगरवर गर्दी केली होती. पहाटे घंटानाद करून मंदिराचे दरवाजे भाविकांसाठी खुले करण्यात आले. यानंतर काकड आरती आणि पाद्यपूजा करण्यात आली. महाअभिषेकानंतर श्रींची सरदारी स्वरूपातील खडी अलंकारिक पूजा बांधण्यात आली. दुपारी धुपारती सोहळा संपन्न झाला. यावेळी श्रींचे पुजारी, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे प्रभारी व्यवस्थापक धैर्यशील तिवले, देवसेवक आणि भाविक उपस्थित होते. येथील विश्वशक्ती तरुण मंडळाच्या वतीने महिला दिनानिमित्त महिला आणि वृद्धांसाठी पार्किंग परिसर ते मंदिरापर्यंत मोफत रिक्षांची सोय उपलब्ध करून देण्यात आली होती. रात्री पालखी सोहळा संपन्न झाला. मंदिर आणि परिसरात कोडोली पोलीस स्टेशनच्या वतीने बंदोबस्त ठेवण्यात आला होता. बीपीएनसाठी Kolhapur हून अमोल शिंगे.